काय र, किती गावली?
<laughs> काय नाही, काय नाही. <laughs> कुठं काय तुला?
नाकवडी आहेत दोन.
हा, भेटलेत ना?
हो आहे. नाही, आता जात आहे.
बरा बरा, ठीक आहे, चला मग. वय वय, ए चला रे.
सगळं संपवून येऊया.
अरे ये.
हा?
अरे त्या दगडीच्या खाली एवढा मोठा खेपार.
मग काय केलास?
अरे कुठं काय, ही मुंबईत ना आले जो पांढऱ्या पायाची, कसला गावत आहे गेला.
अरे मग ह्या लाक्यांना घरात ठेवायची नाही, इकडं कुठं आणलं? आमच्या गावची गडी बघ. हा हा बघ, हा आता फुल गावठी आहे.
आईला ताटगडी आहे रे. मग चला मग.
येता.
हा वय वय.
हे वसाडी आता आपल्या परायला येतात की काय?
अरे केवढी मोठी आहे रे. हे बघ निखिल, कोणतरी आलेच रे.
हेंके आहे का हेंके? कोण आहे? अरे वरच्या वाडीतले आहेत. हे तुमचा काय इथं?
तुमचा काय इथं?
तुमचा काय इथं म्हणजे तुम्ही बोलणार कोण? आमचा बरा आहे हाया.
ए जास्त शानपणा करायचा नाही हं? आमचा पण पर्याय.
ए आमच्या वाडीत येऊन आमच्या शानपणा करायचा नाही तरीच बोलताय. हया आमच्या पर्यातल्या किरवी जातात कुठं? अरे मेल्यानू, पिलाशी आलेल्या किरव्या पण तुम्ही घेऊन जाताव? हा, अरे ते पिला तरी सोडायची. मेल, उद्या जर इथं दिसलाव ना तर त्या तंगडी तोडीन. चला इकडं.
<laughs> जाता जाता, आम्ही सर्वे करायला आलेलो आहोत.
कसला?
खेकड्यांचा सर्वे, आधार कार्ड नोंदणी करायची आहे ना. चला रे.
तुमचा जो सर्वे काढीन ग्रामपंचायतीत जाऊन पोलीस पाटला सांगतो वासाड्यानू.